नमस्कार, Ujjwal Bharat न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करून मी Ujjwal Bharat न्यूज चॅनलचा संपादक विलास धारगावकर जाहीर आवाहन करतो की भारत देशामध्ये प्रत्येक धर्माची मंदिर, प्रत्येक धर्माची मस्जिद, प्रत्येक धर्माचं चर्च आणि प्रत्येक धर्माचा गुरुद्वारा ज्याच्या त्याच्या ताब्यात आहे. परंतु भारतामध्ये एकच अपवाद असं झालेला आहे की जगातील बौद्धांचं, भारतीय बौद्धांचं आणि आंबेडकरवाद्यांचं अस्मिता स्थळ असलेली ब बिहार येथील बुद्धगयेतील महाबोधी बुद्ध विहार हे अजूनही हिंदूच्या ताब्यात आहे आणि त्याच्यावर पूर्ण मक्तेदारी ही हिंदूंची आहे. आणि म्हणून बौद्धांच्या अस्मितेचं असलेलं महाबोधी बुद्ध विहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळावं म्हणून गेली तीन महिने झालं अतिशय मोठ्या प्रमाणावर ही जगातील, भारतातील बौद्धांचं, आंबेडकरवाद्यांचं आंदोलन भयानक होत चाललेलं आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून या बिहारमधील पूज्य भिक्खू विनयाचार्य यांच्या माध्यमातून भयानक असं धम्म पंचशील धम्मध्वज शांततेची रॅली ही संपूर्ण महाराष्ट्रामधून दीक्षाभूमीवरून निघून ती चैत्यभूमीकडे जात आहे. आणि ही रॅली ऊन, वारा, पाऊस, पाणी कशाचीही काळजी न करता यांनी हे आंदोलन अतिशय भयानक केलेलं आहे. आणि या आंदोलनाच्या माध्यमातून बुद्धगया बौद्धांच्या ताब्यात मिळालीच पाहिजे ही धम्म रॅली संपूर्ण महाराष्ट्रभर फिरत आहे आणि गावागावातून, घरा गल्ली गल्लीतून, घराघरातून, परिसरातून आंबेडकरी बौद्धांचा जाहीर असा विराट पाठिंबा त्या ठिकाणी मिळत आहे. तर देशभर भंते आकाश लामा हेही त्या आंदोलनात सहभागी होण्याचा प्रश्न आहे. या धम्म रॅलीचा सांगता ही चैत्यभूमी नागपूर या ठिकाणी बाबासाहेबांच्या स्मारकाच्या ठिकाणी होणार आहे आणि बाबासाहेबांच्या अस्थिचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी समाज एकतेचं, आंदोलन एकतेचं दर्शन संपूर्ण आंबेडकरी समाज, बौद्ध समाज घेणार आहे. कारण बाबासाहेबांचं स्मारक चैत्यभूमी जी आहे ती बोधिसत्वाची चैत्यभूमी आहे आणि बौद्धाच्या अस्मितेची चैत्यभूमी आहे. त्या ठिकाणी आज जे आपण महाबोधी महाविहाराचे दोन गट, आकाश लामा आणि पूज्य भंते विनयाचार्य यांच्यामध्ये विभागलेले दिसून येत आहेत. तर त्यासाठी आंबेडकरी अनुयायांनी नाही तर आंबेडकरी गायकांनी आणि आंबेडकरी विचारवंतांनी एकीचा सूर मिळवण्यासाठी आकाश लामा आणि भंते विनयाचार्य या दोघांचाही एक वाक्यता ही दीक्षाभूमी चैत्यभूमीच्या ठिकाणी होणार आहे आणि त्या ठिकाणी हे समाज एकतेचं जे दर्शन घडणार आहे त्यामुळं निश्चितच महाबोधी बुद्धगया मुक्तीचं आंदोलन आणि त्या ठिकाणी तो हिंदूंचे प्रतिनिधी त्या ठिकाणी असावेत हा जो स्वातंत्र्यापूर्वीचा कायदा आहे तो रद्द करण्याचा ठराव एकमुखी होणार आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातल्याच नाही तर तमाम देशातल्या जगातल्या बौद्धांनी एकतीस ऑगस्ट रोजी या पंचशील धम्म ध्वज रॅलीचा सांगता करण्यासाठी आणि महाबोधी बुद्धगयेच्या आंदोलनामध्ये महाबोधी बुद्धगया आंदोलन हे बौद्धांच्या ताब्यात, महाबोधी बुद्धगया महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळावं यासाठी अस्मितेची लढाई करण्यासाठी, अस्मितेचे एक ऐतिहासिक त्या ठिकाणी ऐक्याचं दर्शन पाहण्यासाठी आपण सर्वांनीच त्या ठिकाणी ऊन वारा पाऊस पाण्याची काळजी न घेता या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं असं लातूरमधील श्रावस्ती बुद्ध विहार यांचे अध्यक्ष देवीदास बाबा आचार्य आणि सचिव विलास घारगावकर व समस्त श्रावस्ती बुद्ध विहार परिवार यांच्या वतीनं जाहीर असं आव्हान करण्यात येत आहे. अगदी विनयाचार्य भंतेचा हा जो पंचशील धम्मध्वज रॅलीचा दौरा आहे तो अतिशय व्यस्त आहे आणि सर्व गावागावामध्ये मोठ्या हर्षोल्लासात या धम्म रॅलीचं स्वागत होताना दिसतंय. एकंदर महाबोधी बुद्धगया मुक्तीचं आंदोलन हे वरचीवर ज्वलंत होत आहे, परंतु बिहार सरकारनं आणि भारत देशाच्या सरकारनं याच्यावर बारकाईने लक्ष द्यावं आणि बौद्धांची अस्मिता म्हणून बौद्धांच्या ताब्यात हे महाबोधी बुद्ध विहार जुना ॲक्ट रद्द करून द्यावं अशा प्रकारचंही या ठिकाणी भूमिका आणि या परिसरातील नागरिकांचा सूर Ujjwal Bharat न्यूज चॅनल आपल्यासमोर मांडत आहे. मराठवाड्यामध्ये देखील कालपासून पावसाची अतिवृष्टी होताना दिसते. पाऊस बऱ्या प्रमाणात झाला आहे. मराठवाड्यातील लातूर बीड उस्मानाबादची जी जलवाहिनी आहे ती मांजरा नदी भरून वाहिलेली आहे आणि मांजरा नदीचं धरण मांजरा धरण हे देखील भरलेलं आहे, त्यामुळं पाऊस भरपूर झालेला आहे. एकंदर काल गणेश चतुर्थी असल्यामुळं गणेश प्रतिष्ठापना ही अतिशय मोठ्या उत्साहामध्ये संपूर्ण महाराष्ट्र देशभर झालेली आहे. तर मराठा आरक्षणाचा मुद्दा ज्वलंत होऊन जरांगे पाटलाचा अंत संपलेला असून जरांगे पाटलांनी आता अभि नहीं तो कभी नहीं म्हणून काल मुंबईकडे कूच केलेली आहे. हायकोर्टाने जरांगे पाटलाला विरोध केला होता.
परंतु अर्ध्या वाटात जरांगे पाटलाचं आंदोलन जात असतानाच एक सुखद बातमी आली आणि हायकोर्टाने आझाद मैदानाची एक दिवसाची परवानगी काही अटी ठेवून दिलेली आहे. म्हणजे याचा अर्थ वातावरण एकंदर पोषक बनत चाललेलं आहे. तर आरक्षण देणारी जी कमिटी स्थापन केली होती ती कमिटी देखील जरांगे पाटलांच्या विचारविनिमयासाठी शिवनेरी किल्ल्यावर पहिला मुक्काम या मराठा आरक्षण योद्ध्याचा होता, त्या ठिकाणी चर्चा विनिमय केलेला आहे. त्यामुळं एकंदर मराठा आरक्षणाचा देखील प्रश्न निकाली निघतो काय की असं वातावरण झालेलं आहे. परंतु जेवढा मराठा आरक्षणाचा मुद्दा हे उत्साहाने हाताळत आहेत तेवढाच मुद्दा महाबोधी बुद्ध विहाराचा देखील उत्साहाने हाताळावा आणि बौद्धांच्या अस्मितेचं महाबोधी बुद्ध विहार हे बौद्धांच्या ताब्यात द्यावं अशाही प्रकारचं या ठिकाणी विचार Ujjwal Bharat न्यूज चॅनल आपल्यासमोर मांडतंय आणि जाहीर आवाहन करतंय की देशामध्ये महाराष्ट्रामध्ये जनतेचा वेठीस न धरता जनतेच्या हितासुखासाठी आणि उत्साहामध्ये लोकशाहीच्या वातावरणाचा आस्वाद घेण्यासाठी त्यांच्या हाताला काम आणि त्यांच्या सर्व समस्येचं निराकरण महाराष्ट्र सरकारने, भारत सरकारने करावं आणि अतिशय खेळीमेळीचं उत्साही वातावरण आपल्या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये ठेवावं अशा प्रकारचं आव्हान Ujjwal Bharat न्यूज चॅनल आपल्याला करतंय. एवढंच या ठिकाणी वृत्तनिवेदन सादर करून मी Ujjwal Bharat न्यूज चॅनलचा वृत्तनिवेदक विलास घारगावकर आपल्या सर्वांना जाहीर विनंती करतो की अतिशय अल्पावधीमध्ये हे Ujjwal Bharat न्यूज चॅनल घराघरात पोहोचण्याचा प्रयत्न होत आहे. मोठ्या प्रमाणावर या चॅनलला आपण सर्वजण सबस्क्राईब करत आहात, लाईक करत आहात, शेअर करत आहात आणि म्हणून सर्वांना विनंती आहे की आपल्या या न्यूज चॅनलच्या दररोजच्या ताज्या घडामोडी अपडेट्स आपण पाहण्यासाठी या Ujjwal Bharat न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करावं असं जाहीर आवाहन करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.